जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये श्लोक 33वा आपण पाहणार आहोत. वसे मेरुमांदार हे सृष्टी लीळा, शशी सूर्य तारांगणे मेघमाळा, चिरंजीव केले जनी दास दोन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. खरं तर जो जन्माला आला त्याचं मरण हे अटळ आहे, हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. तरी पण आपल्या हिंदू धर्मात 7 चिरंजीव सांगितलेले आहेत. त्यामध्ये अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमानश्च विभीषणः कृपः परशुरामश्च सप्तैते चिरंजीविनः. अर्थात अश्वत्थामा, बली, व्यास, हनुमान, बिभीषण, कृपाचार्य आणि परशुराम हे 7 जण अमर आहेत. जोपर्यंत परमेश्वराने निर्माण केलेली ही सृष्टी आहे तोपर्यंत हे 7ही जण अमर राहणार आहेत. समर्थ म्हणतात, चिरंजीव केले जनी दास दोन्ही. अर्थात रामरायाने हनुमान आणि बिभीषण या दोघांना अमर केलेले आहे. हे दोघेही रामाचेच भक्त आहेत. हनुमान हा रामाचा सर्वात प्रिय भक्त. भक्ती कशी करायची हे जर शिकायचे असेल तर ते हनुमंताकडे शिकावे. म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात, शरण शरण हनुमंता तुझ आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. तुकाराम महाराज म्हणतात, हे हनुमंता, मी तुला शरण आलेलो आहे. भक्ती कशी करायची ते तू मला शिकव. हनुमंताला फक्त दोनच कामं माहिती होती. एक म्हणजे रामाने सांगितलेलं कार्य करायचं आणि नाही तर मग रामाचं चिंतन करत बसायचं. या उलट बिभीषण राक्षस कुळात जन्म झाला पण सत्वगुणी होता, विवेकी होता. त्याने रावणाचा त्याग केला आणि तो रामाला शरण गेला. रामाने रावणाचा नाश करून विजय संपादन केल्यानंतर बिभीषणाला लंकेचा राजा बनवले आणि त्याला चिरंजीव पद बहाल केलं. हनुमंत आणि बिभीषण हे दोघे जरी रामाचे भक्त असले तरी दोघांच्या भक्तीमध्ये अंतर आहे.
काही भक्त असे असतात जे आपल्या गुरुने, भगवंताने सांगितले ते कार्य पुढे सतत चालू ठेवतात. त्यांना प्रवृत्तीपर भक्त असे म्हणतात. हनुमंत हे प्रवृत्तीपर भक्त होते, कारण त्यांनी रामकार्य कधीच सोडले नाही. काही भक्त स्वतःचा उद्धार करून घेण्याकरता भक्ती करतात. बिभीषणाला लंकेचा राजा केल्यानंतर त्याने शांत मनाने राज्याच्या मर्यादापुरते काम केले आणि उरलेला वेळ सतत त्याने रामाच्या चिंतनामध्ये घालवला. अशा भक्ताला निवृत्तीपर भक्त असे म्हणतात. म्हणजे हनुमंत हे प्रवृत्तीपर भक्त, तर बिभीषण हे निवृत्तीपर भक्त. दोघांच्या भक्तीमध्ये फरक असला तरी दोघेही जण आपापल्या भक्तीमध्ये श्रेष्ठच होते. भक्तीत त्यांच्या कुठल्याही प्रकारची कमतरता नव्हती. श्रीरामरायाने दोघांवरही सारखीच कृपा केली. हे दोघेही जण कुठपर्यंत अमर राहतील? तर समर्थ म्हणतात, वसे मेरू मांदार हे सृष्टी लीळा, शशी सूर्य तारांगणे मेघमाळा. परमेश्वराने निर्माण केलेली ही जी सृष्टी आहे त्यामध्ये मेरू पर्वत आणि मांदार पर्वत हे परमेश्वराने निर्माण केले. मेरू पर्वत हा स्वर्ग, पाताळ आणि मृत्यूलोक या तिघांना व्यापून आहे. तो सोन्याचा आहे. आणि मांदार पर्वत हा ज्यावेळी देव आणि दानव यांच्यामध्ये समुद्रमंथन झाले तेव्हा त्याचा उपयोग रवी म्हणून करण्यात आला. हे दोन्हीही पर्वत सृष्टीच्या अंतापर्यंत राहणार आहेत. तसेच जोपर्यंत आकाशात चंद्र, सूर्य आहेत, ग्रह आहेत, मेघांचा गडगडाट आहे, तोपर्यंत हनुमंत आणि बिभीषण हे अमर राहणार आहेत, चिरंजीव राहणार आहेत. राम आपल्या भक्तांची कधीही उपेक्षा करत नाही. म्हणूनच त्यांनी हनुमंत आणि बिभीषण हे दोघेही दोन प्रकारचे भक्त असूनही त्यांनी दोघांचाही उद्धार केलेला आहे. म्हणूनच समर्थांना या श्लोकात हे सांगायचं आहे की समर्थ सांगायचे आहे की परमेश्वर आपल्या भक्तांची कधीही उपेक्षा करत नाही. आपला भक्त आणि आपला दास यांची तो नेहमीच काळजी घेत असतो. हेच वैशिष्ट्य या श्लोकामध्ये समर्थांना सांगायचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.